काल 200ला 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 300ला एक.
कितना झुट्टा बोल रहा है तू.
सगळे घेतले.
आमचा गणपती बाप्पा किती क्यूट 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 बाप्पा. जवळ पाटच विसरून आलो देव घ्यायला. Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आज आहे 20 तारीख आणि आम्ही चाललो गणपती आणायला, आमचा मागीचा गणपती. म्हणजे आता तुम्ही बोला की परत कसं गणपती, तुम्ही आताच तो ब्लॉग टाकले तर तुमच्या गणपतीचं. तर ते आता जे गणपती झालं भाद्रपद महिन्यात, ते आमचं 5 दिवसाचं गणपती होतं. 5 दिवसाचं गणपती होता भूमी सांचेतं, 10 दिवसाचं होता सिद्धी सांचेतं आणि आता आहेत माईचं गणपती, ते आहेत साक्षी सांचेतं. तर ते ब्लॉग तर तुम्ही बघितलंच आणि जाम प्रेम दिलं होतं त्या ब्लॉगला. म्हणजे 10 दिवस एवढं ॲक्टिव्ह होतो आम्ही त्याच्यामध्ये आणि तुम्ही पण रोज बघायचं, तुम्हाला नाही पाठायचं आमचं ब्लॉग बघायला. तर तसंच तेव्हा जसं प्रेम दाखवलं तसं आता पण दाखवा. आता पण मी 2च दिवसाचं आहे, काय 1.5 दिवसाचं देव आहे. आज जी मजा होईल, आजचा एक ब्लॉग येऊन तुम्हाला म्हणजे गणपती आणताना तो ब्लॉग दिसेल, पहिले दिवसाचा आणि विसर्जनचा, कारण की 1.5 दिवसाचाच गणपती असतं म्हणून. तर आता आम्ही सगळे निघले आणि 4:30 वाजलं. तर आता बघत राहा, कंटिन्यू राहा, देव बिव सगळा घेऊन येऊ. मांडव घालायची पण सुरुवात झालेली आहे, कारण की खालतेच गणपती येतच काका सांगते. आणि समोर आमची अख्खी गली गली आहे, इथे जराशी जागा आहे, तिथं मांडव घालतात. तिथं पाहुणे कोण आली माणसा बिणसा रात्री बित्री इथं नाचायला. हा मग तू येत आहे का ट्युशन नाही? ट्युशनला नाही जायचं, गणपती घ्यायला येशील चाले.
गाईस, काल ट्युशनला गेलो कारण आमच्या सिद्धेला गणपती आहे, तर गणपती.
वा वा, गणपती आला जायचे म्हणून सगळे पोरावी सुट्ट्या घेतल्या. हुशार आहे ना रे?
गणपती घालतो.
अच्छा, मागच्या वर्षी ब्लॉग नव्हता काढला ना, यावर्षी आता मांडव झाल्यावर. काय आला?
गाईस, मी चटाई घ्यायला आले, मला पाठवले तर आमच्या इथे चटाई दे.
मी कुठून देऊ? माझ्या काय चटईचे दुकान आहे तुला पाठवण्यासाठी?
गाईस, आमच्या इथे काल 200ला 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 300ला एक चटाई विकत होती.
कितना झुट्टा बोल रहा है तू.
गाईस, सगळे घेतले तर.
गाईज, माझा साईड बिझनेस आहे चटई विकायचा.
गाईस.
याला चटया पाहिजे, मम्मी चटया मागल्या.
गाईस, तुम्ही चालू गाईस.
चालेल. अरे चटई घ्यायला, चटई घेऊन.
चटाई हा काय माहिती तुला बोल चटाई घाल.
चटाई आणायला पाठवले, कुठून चटाई द्यायची? तर आता आम्ही निघलो जायला नाही. सिंपल शॉर्ट कुर्ती घातली आणि हा दुसरा वर्ष आमच्या गणपतीचा. मागच्या वर्षी पहिला वर्ष होता तेव्हा तर मी ब्लॉग नव्हता काढला आणि या वर्षी काढले, स्टार्ट केलं. टेम्पोमध्ये आणायचे का? टेम्पोमध्ये आणणारच, कारण की आमचं जे 5 आणि 10 दिवसाचं गणपती असतं ना, त्यांची हाईट जराशी छोटी असते, ते गाडीमध्ये लगेच ॲडजस्ट होतं. आणि ह्या माईचा गणपती त्याची हाईट जराशी जास्त आहे, मग गाडीमध्ये ॲडजस्ट नाही होत. आम्ही लास्ट इयर गाडीच नेलती देवानाला, पण देव ठेवताना राहिलाच नाही त्याच्यामध्ये. मग नंतर अर्जंटली टेम्पो बोलवली काकाची, त्याच्यामध्ये नेलं. मग आता स्टार्टिंगपासूनच आम्ही टेम्पो घेऊन चाललो. आता बघू गाडीत जाऊ आणि येताना टेम्पोमध्ये येऊ.
हे स्प्रे
आम्ही बसलो ना या गाडीमध्ये सगळी पोरी आणि इथून समोरून टेम्पो चालले, इथून सगळी चिल्लर गँग भरले ना. अननस खाताना दाखवतो मी कशा. काचखोल काचखोल. आम्ही आलो आणि आमच्या गाड्या पण आल्या. टेम्पो गेली का? तीन तीन गाड्या घेऊन आल्या आणि अर्धी पोरं तर त्याच्यानंच गेली असते, <laughs> टेम्पोमध्येच गेले. मेमरीज थ्रोबॅक गाईज. परत 6 महिन्यानंतर परत गणपती आलो मागेच आणि 6 महिन्यानंतर परत गणपती येतील भाद्रपदचं. कुठे गणपती?
आज आला ना, अजून एक गाडी आहे. अजून एक आहे.
आमचा गणपती बाप्पा या वर्षीचा, मागेचा.
गाईज, तुम्ही तिथे बघू शकता, तिथे छोटे छोटे कसलं क्यूट आहे.
असं आहे का?
चिंटू सारखं क्यूट आहे. किती क्यूट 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 बाप्पा आहेत. माझा मॅटिक कलर पण भारी वाटतो.
तर आमच्या मामांच्या इथं कसा गणपती ठेवतात, असं वाला आम्ही ठेवतो. असं मामांचा हा.
मामांच्या इथं? पाडग्याला.
आणि एकदा यो पण आणलेला.
ओके. आता आमची 5 दिवसाची देवाची मूर्ती आणि मागेच्या गणपतीची मूर्ती सेमच असतं, फक्त कलर चेंज असतं. म्हणजे अशी क्रॉस बसलेला जो देव असतो तो मागेच्या गणपतीला आणि आपला 5 दिवसाचा काय नऊश टिटवाला ना, टिटवाला मूर्ती सेम असतं आमची दरवर्षी 5 दिवसाच्या, फक्त धोती बितीचा कलर बदलतो आणि शालचा. आणि ही पण मूर्ती सेमच असतं. इथं पण जाम मूर्ती आहे. टिटवाला गणपती कुठे यो अशी मूर्ती असं तुम्ही तर बघली असेलच गाईज ब्लॉगमध्ये आमची मूर्ती 5 दिवसाच्या गणपतीची. फक्त सिद्ध्यांची मूर्ती जराशी अशी वेगळी असतं दरवर्षी. म्हणजे त्याला पक्की सजवलं, एवढं नाही सजवत आम्ही, सिम्पलच असतं, रेलिगंट असतं. म्हणजे मागं आम्ही असं व्हाईट कलरचं असं पर्ल शाईनवाला दिलता धोतीला कलर. जाम आहे. माईचा गणपती जास्त नसतं कोणतंच, म्हणून इतकी काही गर्दी नाही. तरी 2 दिवसाआधी आलो, कारण की उद्या जाम गडबड असेल आणि परवा गणपती येणार आहेत.
भाद्रपदच्या गणपतीला जाम गर्दी असते, गाडी यायला पण जागत असतं ना. मागं आम्हाला 2 तास थांबायला लागलेला, गणपती झालाच नव्हता आमचा ना आम्ही आलतो. आता आली ही सगळी टेम्पो मध्ये होती, टेम्पोची पब्लिक आता आली.
गाईज, आम्ही टेम्पो मध्ये आलो. गाईज, आमची मूर्ती बघा जरा, इथे तुम्हाला दाखवते बघा.
पाराल पाराल पाट आणलाय.
एक नंबर आहे गाईज. 3 फुटाची आहे.
पाटाचा सीन सांगू का तुम्हाला? थांबा, मागच्या वर्षीचा एक सीन सांगतो तुम्हाला. मागच्या वर्षी आमचा पहिलाच देव होता हा मागीचा, आणि पाट घेऊन आलो आम्ही देव इथं बैठक हॉलजवळ, तर पाटच विसरून आलो देव घ्यायला. नंतर समजलं इथं आलं की पाट नाही आणला. आता तसंच देव घेऊन गेलो. आता सगळी निघताना एकच शब्द बोलला, ते पाट घेतला का पहिला शब्द.
तिथे कान कोणी केला?
तू होतास का मागच्या वर्षी? होता का तरी का दिसतोस?
पाठ कोणच्याकडे होता?
कोणच्याकडे होता या? हा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती उदय मामा के. मी बसू का? गाईज, आम्ही गणपती घेतला, आता आम्ही जाऊ आमची इथं
आमच्या गावाला गणपती घेऊन.
गावाला यो भिंगारी गाव. गणपती बाप्पा
मोरया बाई.
विराज उठ ना, जाऊ दे ना.
Party popper spray, very good. तुम्ही काय, तुम्ही नाही चालला तर तुम्हाला कारली गारींशी आया ग. गणपती चालले
इथून द्या का घाल, इथून द्या का घाल.
धरूनच याच गणपतीला धरायला लागणार.
चला राकेश चल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. गणपती आला रे. गणपती आला.
आता ही सगळे टेम्पो चालले आणि आम्ही चाललो गाडीमध्ये, कारण की टेम्पो जागाच नाही.
गणपती बाप्पा सिंगम, 1 रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम. 1 2 3 4.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया मोरया. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
1 रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
गणपती बाप्पा सिंगम,
अरे 1 रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
गणपती बाप्पा सिंगम,
2 3 4. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
देवलाशी आला, गणपती आला, घराशी आला, गणपती आला, वाजत आला, गणपती आला, नाचत आला, गणपती आला, टेम्पोन बसला
गणपती आला, गणपती आला, गणपती आला, गणपती.
कुठं खपवताय? थांबा, तिकडे गाडी आहे.
ए वाजवा. घाबरला. आय, चिनू इथं बघ. नाच चिनू, नाच.
बाप्पा बाप्पा
कुठे म्हणजे बाप्पा कुठे आहे? हे बघ, हे बघ.
या, या, या.
इकडे जरा, इकडे.
बाबा, चिनूचा फोटोग्राफर काय?
बाबू, पाय पड, पाय पड.
पाय पड, पाय पड, पाय पड, डोकं टेक, डोकं टेक.
थांब, थांब.
बाबू, पाय पड. हो, डोकं टेक, डोकं टेक.
काय ना.
कुठे देव बाप्पा, कुठे आहे? कुठे देव बाप्पा? देव बाप्पा आहे?
हा,
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर.
धन्यवाद इकडं.
देव बघा, देव बघा, चिंटू कर, चिंटू कर.
बाप्पा आहे ना?
परत कसं काय आलं बरं अचानक?
पाय, पाय पड, पाय पड.
बाप्पा समोर ये, समोर, बरोबर.
पूर्ण पॅक मांडव घातला सगळीकडं. आता जेवण वगैरे झालं, जेवलं मी खाली जाईन तेव्हा दाखवतो तुम्हाला खालची कसं दिसतंय ते. तर मी खालती होती, मांडव घातलाय लग्नाचा विराजचे. विराज विराज बोलणार नाही आता, कारण की लप्पाछुपी खेळतात. तर असं आहे मांडव, लांबचे लांब.
आणि ते एक सोलताना लसूण. आई बसले लसूण सोलाला. बोल, मी का पहिल्यांदा सोलते? आई मदत करते. नाही आमचा देव टाकून ठेवले, मग डायरेक्ट परवाच पूजा करते आणि कारू. खेळताना लपाछपी.
तर गाईज, आता आम्ही लपाछपी खेळतो, तर माझ्यावरती राज्य.
एवढाच मला बोलतो व्हिडिओमध्ये घे म्हणा. नाही, असं सांगासाठी व्हिडिओमध्ये घेतलेलं.
एक्सक्यूज मी, थांब मला.
एक्सक्यूज मी, थांब मला पहिले भांडण शोधू दे. कालच सगळं ह्यो साफ केलं तर काकानी कचऱ्यावाल्यांना बोलून, आज परत एवढी घाण केली बघा. कुशीच गती त्याच्यातून कॅमेरा मोठा दिसून छोटूसच आहे तो. लसूण सोलून झाला, आता खोबरा सोलायला, खोबरा कापायला घेतलाय. आणि तू काय करतोस? तू थांबले का?
वाटाच आहे कापले.
आला आला आया ग. आता हात जोड तू. मागाशी कुठं होता हात जोडा चांगला तर? इथे इथे. कोण आहे सांग, कोण आहे, कोण आहे? बाप्पा, बाप्पाच्या पाया पड, पाया पड बाप्पाच्या, बाप्पाच्या पाया पड. हा, मगाशी पाया परत सांगत होते सगळी त्याला, तर भाव करत होता. डोका टेक, डोका टेक बाप्पाचे. चे डोका टेक, डोका टेक. अशा फुलं टाकतात, टाक फुलं, टाक फुलं, टाक फुलं, टाक. <laughs> फुलं परले आणि ते टाकते उचलून. बाबा बाबा, मम्मा काय करते? काय करते मम्मा? असं बघताय बघ काकू तुझ्याकडं. काय करते मम्मा? मम्मा काय करते? मिक्सरला गोल उदक कसली रडाची पहिले का ना बाप्पा आहे. हात डोकाडेक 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 डोकाडेक. आ, God bless you.